बोला, मैं महाकाली माँ के गुंफा में जा रहा हूँ. बोला, आप कहाँ जा रहे हैं? तो मैं विचारत होता. म्हटलं, गुंफा में जा रहा हूँ. मैं आऊँ क्या आपके साथ? मलाही वाटलं चला येतोय तर येऊ द्या. नंतर माझ्या लक्षात आलं की मी रात्रभर तिकडे थांबणार आहे, ह्या मुलाचे आई वडील त्या काळजी करत बसतील असा विचार आला. म्हटलं, अरे बेटा, मैं तो उधर रात में रुकने वाला हूँ माँ के गुंफा में. बोला, मैं भी रुकूंगा, लेकिन तुम्हारे माँ पिताजी कुछ परेशान हो जाए. नहीं, मेरा कुछ नहीं है, मैं आपके साथ आ सकता हूँ. आणि मग तो माझ्याबरोबर निघाला. आम्ही दोघंही गुंफेत गेलो. आतमध्ये नॅचरली सर्व अस्ताव्यस्त पडलेले, कचरा पडलेला. माझ्याबरोबर त्यांनी झाडू घेतला. ती गुंफा आम्ही दोघांनी मिळून साफ केली. त्याच्यानंतर पूजा अर्चा आईची केली. पूजा अर्चा केलीनंतर मी पुरणपोळीचा नैवेद्य नेला होता. दोन पुरणपोळ्या आणि काही ड्रायफ्रुट्स मी तिकडे आईजवळ ठेवले. तिकडे पणत्या होत्या, त्या पणत्यात तेल घालून मी त्या प्रज्वलित केल्या आणि सगळे सागर संगीत पूजा केली आणि मी तिकडे आईजवळ बसलो ध्यानाचा. मी ध्यानातून बाहेर आलो. मी बघतो तर हा मुलगाही तिकडे अगदी घा चांगला ध्यानामध्ये बसलेला आहे आणि माझं ध्यान संपलं तरी तो मुलगा ध्यानातच होता. जेव्हा त्यांनी डोळे उघडले आणि मी त्याच्याकडे पाहिलं, अरे तुम्हा तुम्हें किसने ध्यान सिखाया? इतना अच्छा ध्यान तुम कैसा कर सकते हो? बोला, कैसा ध्यान? मुझे तो मालूम नहीं, आप आंखें बंद आँख बंद करके बैठे करके मैं भी बैठा हूँ. अशा पद्धतीचं त्याचं वक्तव्य होतं. त्यानंतर त्यांनी ग्रामीण भाषेमध्ये आईची स्तवन करायला सुरुवात केली, स्तुती करायला सुरुवात केली. उत्कृष्ट रीतीने ते सत्संग तिकडे आमचा झाला. आणि तो झाल्यानंतर मी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला होता. म्हटलं तो घेतल्या आणि एक पोळी माझ्या ह्याच्यात घेतली पुरणपोळी, एक त्याच्या ह्याच्यात दिली. त्या मुलांनी काय करावं, ती पुरणपोळीचे दोन भाग केले आणि एक आईसमोर नेऊन ठेवला. मी त्याला म्हटलं, अरे मैं तो उनको भोग दिखावा दिखाया हूँ, तुम अभी खा लो इसे. बोला, नहीं नहीं, माँ को भी तो भूक लगती है. असं म्हणून त्यांनी, म्हणजे त्यांच्यासमोर मी किती छोटा आहे याची मला त्या मुलासमोर ती जाणीव झाली. नंतर आम्ही बराच वेळ गप्पा वगैरे झाल्या. नंतर तिकडे थोडी साधना केली आणि रात्री झोपण्यासाठी मी तिकडे मी मध्ये झोपलो आईच्या बाजूला मूर्तीच्या, आणि बाजूला गुंफेचा कातळ आहे, त्या कातळाजवळ तो मुलगा येऊन झोपला. आम त्या दोघांच्या मध्ये मी होतो. ह्याच्या अगोदर जेव्हा वाघाचा एक अनुभव तिकडे होता आणि त्यावेळेला प्रचंडपणे भीती मनामध्ये दडली होती, पण यावेळेला मी इथे झोपलो होतो, गुंफेच्या तोंडाशी कोणी नव्हतं, पण मला कसलीही भीती वाटत नव्हती. सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा हा मुलगा उठून त्या ठिकाणी गुंफेच्या तोंडाशी बसलेला होता. मी उठलो आणि त्याला विचारलं, काय सोया नहीं क्या? बोला, सोया था, अभी उठ के बैठा हूँ. आणि मग मी आवरलं, आईचे नमस्कार केला आईला आणि त्याच्यासमवेत निघा ह्याचं म्हणून बाहेर आलो, गुंफेच्या खाली उतरलो. तो बोला, इधर एक ज, एक जगह है, आधा घंटा आप चलोगे क्या?
उधर एक तपस्वी आके बैठे है, उनका आपको दर्शन करवाता हूँ. म्हटलं चलो, मला काय तेच हवं होतं. आणि त्या मुलाला जेव्हा मी त्याचं नाव विचारलं तेव्हा त्याने मला सांगितलं, मेरा नाम नाव आहे शिवा. आणि जेव्हा त्या गुंफेमध्ये मी बा त्यांनी आडमार्गाने दरीत उतरत उतरत त्या गुंफेच्या इथे घेऊन गेला. गुंफेच्या इकडे नेल्यानंतर पाहिलं दाट झाडी होती, तो आत शिरला त्याच्या पाठोपाठ मी आत शिरलो. आतमध्ये एक सं तपस्वी अत्यंत तेजस्वी त्या ठिकाणी ध्यानावस्थेत बसलेले होते. त्यांच्यासमोर त्यांनी खुणेने मला सांगितलं बस म्हणून, आणि तो आतल्या बाजूला निघून गेला. तो आत गेला आणि बराच काळ झाला तो बाहेर येईना. आणि त्यावेळेला माझी चुळबुळ चालू झाली. म्हटलं हे काय समजत नाही. आणि म्हटलं आपण कुठे आहे म्हणून बघावं. मी उठणार तेवढ्यात त्या तपस्व्यांनी डोळे उघडले, माझ्याकडे पाहिलं आणि अचंबित होऊन मला विचारायला लागले, अरे आप कहाँ से आ गए? विचारल्याबरोबर मी बोला, वो शिवा वो मेरे को लेके आया, वो आपको पहचानता है. वो कौन सा शिवा? वो क्या लड़का है, वो अंदर की तरफ गया. अंदर किधर जाएगा? मी उठलो आणि आतल्या बाजूला जाऊन बघितलं तर आत त्या गुंफेला कुठेही बाहेर भगदाड नव्हतं, जायला जागा नव्हती, पाण्याचा प्रवाह तिकडून वाहत होता, आत कुठेही जागा नव्हती, पण तो शिवा तिकडे लुप्त झाला होता. मी बाहेर आलो, माझा चेहरा पाहिल्याबरोबर त्याने लक्षात आले हे काहीतरी घडलेलं आहे. त्यांनी आपले डोळे मिटले, थोडेसे ध्यानावस्थेत गेले आणि त्यांच्या दोन्ही डोळ्यातून घळघळा अश्रू वाहत होते. शेवटी ते उठले, मला जवळ घेतलं. आपको मालूम भी है क्या रात भर आप जिनके साथ में सोए हैं, दोनों के बीच में वो प्रत्यक्ष शिव और पार्वती थे. मन स्तंभित झाला. म्हणजे आज इतने साल से हम लोग तपश्चर्या कर रहे हैं, लेकिन आपको दर्शन देके भी निकल गए. हे कुठल्या तरी जन्मीचं पुण्य असेल, कल्पना नाही, पण ते फळीत होत गेलं.